मी संगपाल होळकर. लाईव्ह येण्याचे कारण की सध्या राज्यभरामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याची तयारी जोरकसपणे सुरू आहे. गावागावामध्ये स्पर्धा निर्माण करून गावाचा विकास कसा साधता येईल यावर शासनाने जोर दिला आहे. यासाठी सुमारे तब्बल 245 कोटी एवढी रक्कम बक्षिसासाठी ठेवण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील या अभियानामध्ये सुमारे 160 ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं अभियान, उपक्रम शासन यंत्रणा याच्यासाठी कामाला लागले आहे. या अभियानाचा उद्देश नेमका काय हे आज थोडक्यात आपण समजून घेऊयात. गावागावात सुशासन प्रस्थापित करणे हा या अभियानाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे गावातील जे काही सर्टिफिकेट आहेत, प्रमाणपत्र आहेत, ते गावातल्या गावात उपलब्ध व्हावी हा यामागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आत्मनिर्भरता निर्माण करणे. आता आत्मनिर्भर प्रत्येक ग्रामपंचायती आत्मनिर्भर व्हावी यासाठी शासन स्तरावर एक चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले जात आहेत. वित्त आयोगाचा निधी असेल, शासनाच्या वतीने वेगवेगळ्या लिपो स्वरूपात मिळणारे अनुदान असेल, यासाठी ग्रामपंचायती पंचायत राज व्यवस्थेमध्ये बळकटी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. पण ग्रामपंचायतीनं स्वतःचा रेव्हेन्यू जनरेट करावा. आपल्या ज्या काही सुविधा आहेत, पायाभूत सुविधा आहेत, त्या पायाभूत सुविधा मजबूत कराव्यात, सक्षम कराव्यात, यासाठी ह्या अभियानाचं फार महत्त्वाचं भूमिका असणार आहे. विकासाची स्पर्धात्मक भावना रुजविणे हा म्हणजे गावागावामध्ये स्पर्धा लावून गावागावात स्पर्धा निर्माण केल्याने त्यात एक स्पर्धात्मक वातावरण निर्माण होईल आणि ह्या गावानं हा पुरस्कार मिळवलाय, मला का नाही मिळाला, मला का पुरस्कार मिळणार नाही, यासाठी ही स्पर्धा शासनावतीने राबवली आहे. जसं अटल भूजल योजनेच्या माध्यमातून देखील जलसंधारण, जलबचत यासाठी स्पर्धा होती. तशी स्पर्धा पंचायत राज त्या विभागाच्या वतीने सुद्धा 31 डिसेंबर 2025 पर्यंत प्रत्येक राज्यस्तरावर घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये ग्रामस्थांचा ही जी अभियान आहे हे अभियान सक्सेस करायचं असेल तर ग्रामस्थांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. उद्देश असा आहे की कोणीही पाठीमागे राहू नये, नो वन लिव्ह बिहाइंड, जे आपण वैश्विक सूत्र स्वीकारलेलं आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल म्हणजे शाश्वत विकासाची जी 17 उद्दिष्ट आहेत, ह्या 17 उद्दिष्टांना कव्हर करण्यासाठी, ग्रामीण भागात कव्हर करण्यासाठी ज्या 9 थीम तयार केलेल्या आहेत, त्या 9 थीमच्या माध्यमातून काम होत आहे. आणि हा 9 थीम म्हणजे थोडक्यात नवरत्न आपण समजूयात. या माध्यमातून जे काम होतंय, जे गाव विकास आराखड्याच्या जे आराखडा तयार होतो तो आराखडा हा संकल्पनात्मक पद्धतीने आराखडा तयार होतो. याच्यामध्ये ज्या थीम नंबर 4 जलसमृद्ध गाव आणि थीम नंबर 5 स्वच्छ भारत गाव ह्या दोन कंपल्सरी आहेत, त्या निवडणं अपेक्षित आहेत. आणि एक सिलेक्टिव्ह थीम आहे की ज्याच्यावर जी गोष्ट आपल्या गावात झाली नाही, त्या गोष्ट जी गोष्ट आपण त्या कमजोर आहेत ती आपली जमेची बाजू करण्यासाठी ती थीम आपल्याला निवडणं अपेक्षित आहे. यामध्ये सुमारे 245 कोटी रुपयांचे केवळ बक्षीस ठेवण्यात आले आहेत या अभियानामध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वात तयार झालेल्या या योजनेला 29 जुलै 2025 रोजी मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यासाठी सुमारे 290.33 कोटीची भरीव तरतूद करण्यात आली आहे. यात 245.20 कोटी इतका फक्त स्पर्धेसाठी, बक्षीसाठी तरतूद केलेली आहे. इतर उर्वरित निधी हा प्रचार, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. लक्षात, ग्रामपंचायतींना देण्यात येणारे जे पुरस्कार आहेत हे वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे आहेत. तालुकास्तरीय पुरस्कार याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून 3 ग्रामपंचायती निवडल्या जाणार आहेत. प्रथम पुरस्कार हे 15 लाख राहणार आहेत, द्वितीय 12 लाख तर तृतीय पुरस्कार हे 8 लाख रुपयाचे त्यात तरतूद करण्यात आले आहे. विशेष पुरस्कार देखील यामध्ये दिले जाणार आहेत. प्रत्येक तालुक्यातून 2 ग्रामपंचायत स्पेशल विशेष निवडले जाणार आहेत, त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. जिल्हा स्तरीय पुरस्कारात जिल्ह्यातून 3 ग्रामपंचायती निवडल्या जाणार आहेत. प्रथम पुरस्कार हे 50 लाखांचा असणार आहे, द्वितीय 30 लाखांचा असणार आहे आणि तृतीय बक्षीस हे 20 लाखांचा असणार आहे. विभाग स्तरावर देखील ह्या स्पर्धेतून ज्या ग्रामपंचायतीला चांगला स्कोर आला त्या विभाग स्तरावर निवडले जातील आणि विभाग स्तरावर निवडलेल्या ग्रामपंचायतींना देखील 3 पुरस्कार दिले जाणार आहेत. प्रथम पुरस्कार 1 कोटीचा आहे, द्वितीय 80 लाख आहे आणि तृतीय 60 लाखांचा आहे. राज्यस्तरीय 3 ग्रामपंचायती निवडल्या जाणार आहेत. पंचायत समित्यांना देखील ह्या अभियानात जर चांगलं काम केलं तर त्या पंचायत समितीने त्यांना देखील पुरस्कारची तरतूद करण्यात आलेली आहे.
अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने 17 सप्टेंबर 2025 या अभियानाचा शुभारंभ झाला आहे. या अभियानाचा कालावधी हा 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत आहे. त्याच्यानंतर ग्राम स्तरावर विशेष सभा घेण्यात येणार आहेत. घेतल्या असतीलही किंवा काही राहिल्या असतील, त्या समित्या स्थापन केल्या जाणार आहेत, केल्या असतील. तालुका स्तरावर प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक संपर्क अधिकारी म्हणून देखील नेमण्यात आला आहे. याचं मूल्यांकन कसं असणार आहे? एकूण 100 गुणांच्या आधारे या स्पर्धेचं मूल्यांकन केले जाणार आहे. यामध्ये पारदर्शकता, की तुमच्या गावात कोणता निधी कोणत्या हेडखाली कोणता निधी आला, किती खर्च झाला, किती वापरला, किती वापस गेला, या संदर्भातला तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केले जाणार आहे. प्रशासनात त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण, महिलांचं सक्षमीकरण, रोजगार, पर्यावरण, कर वसुली किती आहे, लोकसभा किती, या बाबींचा समावेश असणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीकडून दररोज कामाचा अहवाल विशेष जे ॲप तयार करून दिले त्या ॲपच्या माध्यमातून मिळवल्या जाणार आहे, वेबसाईटवर भरला जाणार आहे. प्रत्येक गावात प्रचारासाठी कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. पोस्टर, बॅनर, सोशल मीडिया, यशोगाथा, फिल्म्स, तांत्रिक सल्लागार इत्यादी माध्यमांचा वापर यात केला जाणार आहे. ही योजना केवळ स्पर्धा नाही तर ग्रामीण महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाचे आंदोलन आहे. हे अभियान आपले समजून काम केले तर गावाचा चेहरा मोहरा बदलणार आहे असा विश्वास शासनाला वाटतो. या अभियानाची पूर्वतयारी 21 ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय कार्यशाळेतून झाली. त्याच्यानंतर 25 ते 30 सप्टेंबर रोजी जिल्हास्तरीय कार्यशाळेतून झाली. त्याच्यानंतर तालुका कार्यशाळा जी होती 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान आणि ग्राम स्तरावर 6 ते 10 सप्टेंबर दरम्यान म्हणजे या कार्यक्रमाची तयारीसाठी हे असं टाइम टेबल देण्यात आलं होतं. अभियानाचे 7 मुख्य घटक आहेत. त्या 7 मुख्य घटकावरच तुमचं बक्षीस अवलंबून असणार आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा सुशासनयुक्त पंचायतचे ज्या 9 थीम आहेत, शाश्वत विकासाचे जे 17 उद्दिष्ट आहेत ते इन्क्लूड केलेल्या ज्या 9 थीम आहेत, 9 थीम म्हणजे 9 संकल्पना, त्यातली एक थीम म्हणजे सुशासनयुक्त गाव, सुशासनयुक्त पंचायती, तिच्यावर सर्वात जास्त भर देण्यात आला आहे 7 मुख्य घटकापैकी. त्यात पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन असणं अपेक्षित आहे. लोकांच्या गरजा, लोकांच्या अडीअडचणी समजून त्यांना योग्य वेळेत त्यांच्या समस्यांचा निपटारा झाला पाहिजे, यासाठी ही थीम निवडण्यात आलेली आहे. हे मुद्दा कव्हर करण्यात आला आहे. सक्षम पंचायत म्हणजे आर्थिकदृष्ट्या ह्या ग्रामपंचायती सक्षम असल्या पाहिजे, सक्षम झाल्या पाहिजे, स्वतःच उत्पन्न त्यांनी जनरेट केलं पाहिजे वेगवेगळ्या माध्यमातून. CSR फंडाचा आणि लोकवर्गणी कसा युटिलाइज केला जातो हे ग्रामपंचायतीनं देखील ध्यानात घेतलं पाहिजे. यालाही देखील पॉईंट मार्क देण्यात आले आहेत.
जल, तिसरा पॉईंट असा आहे, जल समृद्ध गाव आणि स्वच्छ भारत गाव, या दोन थीम आहेत. या दोन थीम कंपल्सरी ज्यावेळेस गाव विकास आराखडा तयार करतो आपण, या गाव विकास आराखडा तयार करत असताना ह्या दोन थीम तुम्हाला निवडणं अपेक्षित आहे. कारण ह्या दोन जो काही जो बंदित निधी आहे 60% निधी याच्यावर खर्च केला जातो. उर्वरित एक थीम तुम्हाला सिलेक्टिव्ह आहे, ती तुम्हाला निवडणं अपेक्षित आहे. त्यावर एकूण निधीच्या 20% म्हणजे 20% निधी सुद्धा खर्च करण्यात येतो. त्यासाठी या थीम आवश्यक आहे, त्याच्यावरच इथून पुढं काम केलं जाणार आहे 2030 पर्यंत. सध्या देखील आपल्या जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यात, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुका येथे SDGचं प्रशिक्षण देखील सुद्धा सुरू आहे. म्हणजे SDG sustainable development goal, शाश्वत विकासाची उद्दिष्टे. ठीक आहे. त्याच्यानंतर गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, म्हणजे गाव पातळीवर ज्या ज्या शासनाच्या संस्था आहेत त्याचं सक्षमीकरण झालं पाहिजे. त्यात म्हणजे शाळा आहे, अंगणवाडी आहे, आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहे, इतर काही ऑफिसेस आहेत, त्याचं सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि शाळा दर्जा तुटेल असेल तर तो कसा लोकसहभागातून आपल्याला उभारता येईल किंवा वेगवेगळ्या निधीचं कन्व्हर्जन करून कसं त्याला चांगलं स्वरूप देता येईल यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. उपजीविका विकास व सामाजिक न्याय हा देखील सहावा मुद्दा आहे. याच्यामध्ये रोजगार निर्मिती इन्क्लूड केलेली आहे, महिलांचं सक्षमीकरण हा मुद्दा इन्क्लूड केलेला आहे. आणि शेवटचं म्हणजे लोकसहभाग व श्रमदान. लोकसहभागाला आणि श्रमदानाला सुद्धा महत्व ह्या पॉइंटमध्ये दिलेलं आहे. गावकऱ्यांचा थेट सहभाग व श्रमदान, जोपर्यंत गावकऱ्यांचा थेट सहभाग भेटत नाही, मिळत नाही, तोपर्यंत कोणतंही काम होत नाही. गाव करील काय, गाव करील काय ते राव काय करील, असं एक म्हण आहे. त्यामुळे या अभियानाला सक्सेस करण्यासाठी सर्वांनी प्रत्येक गावाने जर हेरेने काम केलं, इनिशिएटिव्हली घेतलं तर गाव 100% डेव्हलप होईल. कारण गावाचा विकास शेवटी सर्वांनी एकत्र येऊन करायचा असतो. गावाच्या विकासासाठी काही गोष्टी असतात, शासन त्याला आपल्या पद्धतीने अनुदान देतं, परंतु सर्व गावाने जर ठरवलं, आता एक कळीचा मुद्दा आहे की बालविवाह हा देखील कळीचा मुद्दा आहे, एक सामाजिक इश्यू आहे. म्हणजे ते वय नसताना तिच्यावर मातृत्व लादल्या जातं, हा सुद्धा गहन मुद्दा आहे. याच्यावर देखील ग्रामपंचायतनं काम करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्ट, त्याच्यानंतर आता जे गावागावामध्ये महिला बचत गटांचा जाळं निर्माण झालेला आहे, फार स्ट्रॉंग जाळं निर्माण झालं आहे. या महिला बचत गटाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांना काही उद्योग देता येईल का, त्यांना काही काम अवेलेबल करून देता येईल का, स्वरोजगार संधी मिळवून देता येईल का, यासाठी देखील ग्रामपंचायतीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. या इनिशिएटिव्ह कामं जर घेतले तर त्याला त्यात पॉईंट वाढतील अशी अपेक्षा आहे आणि चांगले जोरकसपणे काम करतील. जालना जिल्ह्यात सुमारे 160 ग्रामपंचायतीने या अभियानात सहभाग नोंदवला आहे. त्यासाठी जालना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी श्रीमती मिन्नू PM या विशेष लक्ष देत आहेत. आपले स्थानिक पंचायत समितीचे बीडीओ देखील फार जोरकसपणे वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत त्या त्या गावामध्ये, निवडलेल्या गावामध्ये, आणि गाव चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.